नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून अभ्यास करून वारवरधाऱ्या माणसांकडून लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती घेत असतो, तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून कुठल्याही माहितीला तुम्ही वंचित राहिला नाही पाहिजे. देवांविषयी असो, चेड्या गोट्यांविषयी असो, देवींचा इतिहास असो, देवांचा इतिहास असो, दैत्यांचा इतिहास असो, अशी गुपित माहिती सांगून तुमचं मन जिंकत असतो. आणि सत्य सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा म्हणता. जे काय आहे मित्रांनो बघा, सत्य असते, काय काय तोडगे देत असतो जेणेकरून तुम्हाला फरक पडावा. असं नाही की मोठमोठ्या गादी भरवतो, एकावन्न हजार रुपये, एकवीसशे रुपये फक्त बघण्याची फी, परत उतारा करा पात्रा करा पंचवीस हजार आणि तीस तीस हजार रुपये देऊन एखाद्याला लुटायचं काम आम्ही कधीही करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सत्याची गादी आहे, न्यायाची गादी आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. मंगळवार शुक्रवार गादी चालू असते, अकरा नंतर तुम्ही या. येताना हार आणि फुलं आणायचं विसरू नका, एक नारळ आणि पाच लिंब आणायचं विसरू नका. पैसे ठेवा किंवा नका ठेवू. बघा, माझी गादी हे पैशाच्या जोरावर चालत नाही, माझी गादी सत्याच्या जोरावर, म्हणजेच की मित्रांनो अंधश्रद्धेवर चालत नाही, श्रद्धेवर चालणारी ही न्यायाची गादी म्हणजे काळूबाईचा दरबार आहे. मित्रांनो तुम्ही येऊ शकता. मित्रांनो काही लोकांनी मला प्रश्न विचारला, दादा धावजी पाटील अघोरी असेल तर आपल्याला अघोरी व्हावं लागतं का? कारण धावजी पाटील तर अघोर होते, मग आम्ही पण अघोरी दीक्षा घेतली तर चालेल का? चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल करणीविषयी शंका असो, देवींच्या वाऱ्याविषयी शंका असो, देवाविषयी शंका असो, गुरुविषयी शंका असो, मित्रांनो कुठल्याही प्रकारच्या शंका जर विचारायची असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय आठी दिला त्या आठी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तर चालेल. मित्रांनो धावजी पाटील असेल तर तुम्ही अघोरी दीक्षा घेऊ शकता का? मग तुम्हाला अघोरी बनावं लागतं. काही जणांचे भरपूर प्रश्न आले की दादा नाही, आता धावजी पाटील आलाय म्हणलं की मी पहिला अघोर पंथ जोडून टाकतो, मी पहिला अघोरीच होतो, मग धावजी पाटलाला प्रसन्न करतो. बघा, धावजी पाटील हे मायनं प्रसन्न होणारे एक ऊर्जा, एक शक्ती माझे देव आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. माझा देव काय म्हणतो बघा, त्याच्यासाठी आजपर्यंत माझं सगळं काय अस्तित्व लावीन लावता लावीन सगळं काय त्याच्यासाठी झिजल, त्याच्यासाठी पळल, त्याच्यासाठी मरेल, असा ख सत्याचा न्यायाचा देव म्हणजे सुरूरचा धावजी पाटील आहे, हे मात्र लक्षात ठेवू. सुरूरच्या धावजी पाटलाला अघोर दीक्षा देऊन तुम्ही काय असाल त्याचे पथ्य पाळून हे असं होत नसतं. ज्याही देवाला ज्याही देवीला जर तुम्ही श्रद्धेनं हाक मारली, नीतिनियमाने पूजा केली, रोज मुखामध्ये त्यांचं नाव असेल तर शंभर टक्के देव या धर्तीवर उतरतो आणि तुम्हाला आशीर्वाद देण्याचं कार्य होतो. हे आपले पुराण ग्रंथ काय काय असे उल्लेख देखील आढळून येतात. संत तुकाराम महाराजांचं तुम्ही बघा ना, संत ज्ञानेश्वर महाराजांचं तुमचे बघा ना, त्यांच्या मुखामध्ये सतत त्यांच्या मुखामध्ये न माळा जपता त्यांच्या मुखामध्ये फक्त हरींचं नाव होतं. तसंच जर तुमच्या मुखामध्ये इतर देवांचं नाव असेल, मग धावजी पाटील असे ना, काळूबाई असे ना, त्याच्यानंतर मित्र महाकाली असे ना, तारापीठची तारा राणी असे ना, अशी कुठलीही देवी असे ना, जर तुमच्या मनामध्ये जर भक्तिभावना निर्माण होत असेल आणि तुम्ही मुखामध्ये सदैव देवीचं आणि देवाचं नाव घेत असेल, त्या देवाच्या ऊर्जेला, त्या देवाला तिथे यावंच लागतं आणि भक्तांना मित्रांनो वचन द्यावं लागतं, भक्तांना पाहावं लागतं, भक्तांसोबत लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग आम्ही अघोरी दीक्षा देतो हे तुमचं मन आहे मित्रांनो. जर तुम्ही इंस्टाग्राम व्हिडिओ बघत असाल, त्याच्यानंतर अशा खोपड्या तशा खोपड्या बघून जर तुम्ही भुलीत पडत असाल तर तुमच्या मनामध्ये ते ऊर्जा येत असते. काय काय मी असे देखील बघितलेले आहेत मित्रांनो, भरपूर बघितलेले आहेत मित्रांनो. हे लक्षात ठेवा, वाक्य लिहून ठेवा कुठं तरी, सांगतो तुम्हाला की ज्याच्या अंगात काळूबाई आली, ज्याच्या अंगात धावजी पाटील आला, ज्यांच्या अंगात म्हसोबा आला जाळीतला, तर त्याला काय वाटतं माहिती आहे का, आता मी कुठलाही चेडा द्यायला रिकामी होऊ शकतो, मी चेडा गोट्याच्या अंडरखाली जाईन, आता चेडा गोटा माझा ऐकन, म्हणजेच काळूबाई आली धावजी पाटील आला म्हणले की बावन चेड्याचा मालक आलेला, आता कुठलाही चेडा आता मी काही करू शकतो, त्या चेड्याला मी शिव्या देऊ शकतो, त्या चेड्याला मी एखाद्याची करणी काढू शकतो, एखाद्याचा काढू शकतो, मी एखाद्याला सिद्ध करून चेडा देऊ शकतो, भक्तांना पंचवीस हजार रुपयाला तीस हजार रुपयाला देऊन लुटू शकतो. हे मित्रांनो चालणार नाही. इथंच तुमची भक्ती पाजळवा, थांबवा. तुमचा ह्या जगात म्हणण्यापेक्षा मित्रांनो देवावर विश्वास ठेवून तुमचा उपयोग काहीच होणार नाही. तुम्ही जे भक्ती करताय, देवाला मागून घेताय, हे तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही भक्ती करताय, धंदा मांडलेला आहे तुम्ही. जेव्हा तुमच्या अंगात देवाला एखादा गुरु धारण करायचा, गुरुने माळ परडी दिली, गुरूंनी एकदा तुम्हाला मंत्र दिला तर तुम्ही ते मंत्र सिद्ध करायचं नाही, मंत्राचं वचन पाळायचं नाही, गुरुचं वचन पाळायचं नाही, गुरुला कधी आधीन जायचं नाही. पण चेडं गोटं विकायला एखाद्याचे भूत बांधते करायला तुम्ही अव्वल, कारण मला मान सन्मान भेटला पाहिजे, मला लोकं ओळखलं पाहिजे. मग इंस्टावर एखादा व्हिडिओ फ्रॉडवाणी बनवायचा, माझ्याकडे पंचवीस हजारला आणि पंचवीस हजार रुपयाला चेडे बनवतात, घेऊन जावा, असे किस्सेच भरपूर माझ्या मित्रांनो ऐकण्यात आले आहेत आणि बघण्यात देखील आलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. जर देव तुम्हाला धावजी पाटील येत असेल तर मित्रांनो नीती नियमाने सेवा केला तेव्हाच तुम्हाला म्यावा भेटतो, नाही की एखाद्याचं काही बांधी करा, एखाद्याचं आसन करा, तसं करा. पहिला चंदनासारखं जिजावं लागतं, मगच तवा वास सुटतो, त्याशिवाय वास सुटत नाही. एखादा उतारा, एखादा चेडा जर उलटून पडला ना, आयुष्यामध्ये आईचं दूध आठवायला कधी तुम्ही विसरणार नाही, हे मात्र माझं वाक्य लक्षात ठेवा. गुरु पण मध्ये तिला धावणार नाही, कारण गुरुच्या पुढं तुम्ही गेलेला असता ढोंग्याचं पांघरून घेऊन, गुरु पण तुम्हाला धावणार नाही, कुठली शक्ती तुम्हाला पावणार नाही. मग मित्रांनो तसं रेप राईट तुमचं चालू होणार, आयुष्यात कुणी हे तुम्हाला सपोर्ट देखील करणार नाही. चेडा जितका सोपा आहे तेवढा खतरनाक देखील आहे. जर मित्रांनो त्याला खाणं दाणं दिलं तर तो तुमचा, नाहीतर तुमचा पण नाही ना, त्या आधी माये शक्ती आधीचा पण नाही आहे. कारण तो एक प्रकारचं मित्रांनो एक ऊर्जा आहे, निर्माण आहे, ते कुणाचंच नाही. मित्रांनो भक्ती भावनेनं जर तुम्ही सेवा धावजी पाटलाची केली त्याला काय द्यायचं काय नाही या आईला आणि बापाला कळतं. त्या बापाला बी माहीत आहे आणि आईला बी माहीत आहे लेकराला किती द्यायचं, किती टक्क्यानं द्यायचं, कुठलं ज्ञान कुठं द्यायचं, कुठलं काय द्यायचं आहे ते सगळं त्याला कळतं. आणि मित्रांनो तुमच्या डोक्यामध्ये हे गोष्ट मात्र कधीच वळत नाही की पैशासाठी एखादा धंदा गादी भरवण्यासाठी काम धंदा सोडून फक्त तेच करण्यासाठी तुम्ही अशा गोष्टीच्या मागं लागता जे गोष्ट तुमच्याकडे कधीच नसते आणि कधी येत पण नाही. अहो अंगात येणं हे सोपं आहे, पण अंगातले पाळणूक करणं, अंगातली ऊर्जा निर्माण करणं, ऑरा तयार करणं, ध्यान करणं, जप करणं तितकंच अवघड आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग गादी चालवत असाल तर ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. काय काय भोळी भक्ती करतातच ना, काय काय लोक भोळी भक्ती करतात, भोळी सेवा करतात, त्यांना देखील देव पावलेला. पण गादी चालवणं म्हणजे आडा पिडा साडेसाती करणी भानामती अशा काही गोष्टी मित्रांनो तुमच्याकडे येत असतात. चेड्याचं बंधन असेल, वेगवेगळ्या प्रकारचं भूतबांध्याचं बंधन असेल, हे तुमच्याकडे येत असतात. जर तुम्ही एखाद्याची काढायला घेतली, जर तुम्ही ओरिजिनल नसाल, डुप्लिकेट असाल आणि जर तुमच्या अंगावर ते पडले तर सात पिढ्या तुम्ही लक्षात ठेवचाल मित्रांनो की मी ह्या धंद्यात कशाला आलो. ह्या काही सत्य घटनेत मी तुम्हाला सांगतो, समजून सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कोणाचा म्हणता. आजकाल असं झालेलं आहे की गुरु चेल्यावर करणी करतोय, त्याच्यानंतर चेला गुरुवर टीका करतोय, करण्या करतोय. असं तर मित्रांनो कलियुग लय भंगार झालेला आहे. ना गुरु पवित्र राहिला ना त्याच्या चेला प पवित्र राहिला. नाही तर कोणाला हे शिकवायचं ना त्याला तेच शिकवायचं ना. काय काय तर असेच काय काय लोकांच्या धावजी पाटलांच्या आणि काळूबाईच्या गेनमाळा झाल्या, त्यांना देखील बीज मंत्र भेटला नाही. सेवा त्यांचा गुरु कधी सांगत नाही मित्रांनो. फक्त फक्त शोध असते तो जे प्रथम पहिला असं चॅनल आहे मित्रांनो जे की तुम्हाला गुपित रहस्य सांगत असतो, तुम्हाला हुशार करण्याचं काम करत असतं. माझी गादी बघा, माझ्या लोकं किती येतात, मी त्याला सांगायचा प्रयत्न करत नाही, कारण देवानं जेवढं दिलं त्याच्यामध्ये मी खुश आहे. काय काय लोकांनी प्रश्न केला, दादा मग धावजी पाटील आला तर मागरू दीक्षा द्यावं लागते का, घ्यावं लागते का? तर मित्रांनो कदाचित नाही. धावजी पाटलाला नीती नियमाने सेवा केली तर मित्रांनो तरी धावजी पाटील पावतो. जर तुम्हाला विद्या शिकायची असतील, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला टोणे टोटके वशीकरण या सगळ्या विद्या ग्रहण करायच्या असेल तर तुम्ही बिनधास्त अघोर दीक्षा घ्या. पण धावजी पाटलांना मला अघोर दीक्षेतून प्रसन्न करायचं तरी बी प्रसन्न करा, नाही असं नाही, पण कंपल्सरी नाही की जर तुम्हाला धावजी पाटील असेल तर तुम्हाला अघोर दीक्षा घ्यावं लागते. कारण माझा बापच अघोरी आहे तर मी का अघोरी होऊ मित्रांनो. म्हणजेच की माझा बापच अघोरी म्हणजे माझा धावजीच पाटील अघोरी आहे तर मी अघोरी का होऊ? कारण त्या शक्त्या जी भेटणार आहेत ते बापाकडनंच येणार आहेत ना, माझ्या धावजाकडनंच येणार आहेत ना. मग मी अघोरी होऊन मी काय ह्या पत्त्याच्या काय ह्यांच्या नादी लागू, हे पण तुम्ही तुमच्या मनाला ठरवलं पाहिजे. कारण माझा बापच अघोरी आहे तरच मला शक्त्या देणार आहे, तेच मला एक ऊर्जा देणार आहे, तेच सगळ्या बाकीच्या माझ्या गोष्टी तारून सारून घेणार आहे. मग सुरूरचा धावजी पाटीलच अघोरी आहे तर त्यांचा भक्त अघोरी होणं अनिवार्य नाही. फक्त भक्ती महत्त्वाची तरच मिळत असते शक्ती आणि तरच जात असतो माणूस पुढं. काही गोष्टी असतात, वरा निर्माण करावं लागतं, चंदनासारखं जिजावं लागतं, तेव्हाच काही गोष्टी मित्रांनो तुम्हाला भेटत असतात. यूट्यूबमध्ये खोपड्या बघून, यूट्यूब चॅनलवर काय काय गोष्ट्या बघून, इंस्टाग्रामवर खोपड्या फिरवणं असेल, मग कुठं तर सुरूरच्या धावजी पाटलाचं नाव घ्यायचं आणि आम्ही अघोर दीक्षा जॉईन करतो. बघा, ज्याला जसं होईल तसं घ्या. प्रत्येक पंथ हा मित्रांनो त्याच्या त्याच्या जागेवर योग्य आहे. अघोरी पंथ असाच आहे, नाथपंथ तसाच आहे, हे तुमच्या फक्त भावनात. सगळे पंथ त्याच्या जागेवर श्रेष्ठ आहे. सगळे ही उत्पत्ती माझ्या शिवशंभूंच्या आधी आदिनाथांची आहे. कुणीही त्याच्यावर उंगली करू शकत नाही. जर करल कुठला साधू संत असेल, जर उंगली करत असेल, मित्रांनो एकच सांगणं आहे मित्रांनो की मित्रांनो तुम्ही तेवढं पवित्र नाहीत की माझ्या देवाने हे सृष्टी रचवलेलं आहे. घाय घाण शब्द आले काय लोकांनी केलं, पण हे सृष्टी जे रचवलं आहे माझ्या देवाने रचवलं आहे, ह्याच्यावर उंगली कुणीही करू शकत नाही किंवा टीका देखील करू शकत नाही. सुरूरच्या धावजी पाटलाला प्रसन्न करायचं असेल तर पहिला महाकालीची सेवा करावं लागते, काळूबाईची सेवा करावं लागते, तारापीठच्या कालीची सेवा करावं लागते, नीती नियमाने करावं लागते. जर नियमाने नीतीने केलं तर सुरूरचा धावजी पाटील आपाप प्रसन्न होतो. जर माझ्या धावजी पाटलाची सेवा करायची असेल तर चंदनासारखं जिजा सेवा करा, नीती नियमाने करा, जे की महाराष्ट्रामध्ये सेवा करतात. दही भाताचं नैवेद्य द्या, आमुषा पूर्णिमा दिवशी अभिषेक करा, पंचखाद्य ठेवा, त्यांना खानादाना द्या. जसं तुम्ही एखाद्या लेकराला माया लावता, एखाद्या मित्रांनो बायकोला तुम्ही जशी माया लावता ना, आता सध्याला आईला जशी माया लावता ना तुम्ही, तसं माझ्या सुरूरच्या धावजी पाटलाला माया लावा. वेळेत वेळ काढून त्याची पूजा करा, वेळेत वेळ त्याच्या नावानं साधना करा, माया करा, त्याला जीव लावा माझ्या सुरूरच्या धावजी पाटलाला. ज्या टायमाला तुम्ही सुरूरच्या धावजी पाटलाला जीव लावताल, खंबीर बाप म्हणून तुमच्या पाठीमागं उभा राहील, खंबीर देव म्हणून माझा धावजी पाटील तुमच्या पाठीमागं उभा राहील आणि आशीर्वाद दिल्याशिवाय जाणार नाही. तुमच्यावर करणी केली असेल, भानामती केली असेल, कुठल्याही प्रकारच्या बांध्या केल्या असतील, सुरूरच्या धावजी पाटलाला घरातून हाक मारा मित्रांनो, पूजा नीतिनियमाने करा, तरी तुमचे किती जन्माचे तर पाप असे मित्रांनो निटून जाईल, हे मात्र लक्ष ठेवा. सुरूरचा धावजी पाटील ही शक्ती साधी नाही मित्रांनो, करेल तेवढं घेईल तेवढं कमी आहे. आणि त्यांचा इतिहास जर सांगायला गेलं की माझा सुरूरचा धावजी पाटील नाही तसं ऐकलं नाही तर ह्या दोघांना काय ऐकणार आहे मित्रांनो. मित्रांनो सांगायचा उद्देश सांगायचा उद्देश बोलायचा उद्देश एवढाच आहे की सुरूरच्या धावजी पाटलाला प्रसन्न करायचं असेल तर निर्मळ मन पाहिजे, साधना पाहिजे आतून. मग जसं की बघा, एखाद्या आपण बारक्यापणी रुपया नाही दिला म्हणून रडायचो, मला रुपया पाहिजे म्हणून रडायचो, तसंच बोला ना बाबा तू उतर, रडा त्याच्यासाठी, जिजा त्याच्यासाठी, चंदनासारखे जिजा त्याच्यासाठी, तप करा, ध्यान करा. बघा धावजी पाटील खरं रूप दाखवलं तुम्हाला राहणार नाही. या अक्षयचा तुम्हाला शब्द आहे, स्टॅम्प पेपर तुम्ही आणा, संयम मी करतो. अजून देखील ठामपणे बोलणारा माणूस या यूट्यूब चॅनलवर कोणी असेल तर या अक्षय भिसे आहे, मात्र लक्षात ठेवा. कारण धावजी बाबाचा साक्षात्कार आहे, धावजी बाबाचा काय ना काय अस्तित्व मला माहीत आहे, म्हणून जागर करायचं, तुमच्या आमच्यासारख्याला जागा करायचं काम हे माझ्या मार्फातून शोध अस्तित्व हे चॅनल करत असतं की सुरूरच्या धावजी पाटलाला बावन्न चेड्याचे भूतावळाचे राजा म्हणले जाते. तर मित्रांनो मग तुम्ही अघोरी काय म्हणून फायदा बघा, प्रत्येक गुरु हा फक्त तुम्हाला बोर्ड दाखवून दिशा दाखवण्याचं काम करत असतो, जिजाऊ तर आपल्यालाच लागते, हे मात्र लक्षात ठेवा. हा शब्द माझा नोट करा मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. काय काय लोक म्हणतात दादा धावजी पाटलांची सेवा केल्यावर माझे देव मला नाराज होतात. काही देव नाराज होत नाही, तुमचा मोठेपणा नाही, हा छोटेपणा आहे. मी स्टॅम्प पेपर लिहून देतो.
धावजी पाटील हे तारामाचे महाकालीचे निष्ठवंत भक्त होते. त्या भक्तिभावाने धावजी बाबा हे देव झाले. देव म्हणजे काय असे तसे नाही, त्रिखंडात त्यांचं नाव गाजलं. माझ्या सुरूरच्या धावजी पाटलानं अक्क चेड गोट जे की मित्रांनो भूत पिशाच जे वाईटाच्या मार्गावर होतं त्यांना सरांच्या मार्गावर चालवणारा माझ्या सुरूरचे धावजी पाटील यांनी काम केलं. जोरावर अक्क भूतावळं जे वाईट भूतावळं आहे त्यांना शांत करण्याचं काम माझ्या सुरूरच्या धावजी पाटलानं केलं आणि त्यांना चांगल्या कामासाठी त्यांनी स्वतःजवळ ठेवून घेतलं. अशा सुरूरच्या धावजी पाटलाची कथा आहे, धावजी पाटलाची कहाणी आहे माझ्या धावजीची, हे मात्र लक्षात ठेवा. डीपमध्ये जाईल तेवढा इतिहास सांगेल तेवढा कमी आहे, बोलेल तेवढा कमी आहे. पण जर तुम्ही मित्रांनो नीती नियमाने बाबांच्या असंच घर बसल्या सेवा जरी केली तरी बाबा पावायला बसलेले आहेत. कुणी आगोर व्हायची गरज नाही, बाबा सर्वांचे आहेत. बाबा हे मित्रांनो प्रत्येक असा ज्या भक्तांचे आहेत तशाच भक्तांना पावायला दर्शन द्यायला मागं पुढं हटत नाहीत. माझे सुरूरचे धावजी पाटील असेच आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला कुठलीही शंका मला विचारायची असेल तर मित्रांनो कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवून तुम्हाला जागा करण्याचं काम हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिले चॅनल करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. जर मला कोणाला भेटायचं असेल, कौल लावून बघायचा असेल, प्रसाद लावून बघायचा असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला, काय आठे दिला त्या आठे वाचूनच कॉल करा. अन्यथा नसला गेला तरी चालेल. नमस्कार मेसेज टाका, लोकेशन आणि पत्ता पाठवून दिला जाईल. मंगळवार आणि शुक्रवार गादी चालू असते. या भाविक भक्तांनो या, जर तुम्ही त्रासले असाल, बुवा बाबांकडून फसले असाल तर माझ्याकडे एकदा या, फरक पडलं तरच माझ्याकडे नंतर या, नाही तर माझ्याकडे येऊ नका. फर्स्ट सांगणं असतं, न्यू शुक्ल गादी चालवणारा पोरगा आहे मी, मात्र लक्षात ठेवा. येताना फक्त हार, अगरबत्तीचा पुडा, पाच लिंबन एक नारळ आणायला विसरू नका. कारण बघा मित्रांनो, नारळ बी तुम्हाला जातो, लिंब पण तुम्हाला जातात, अगरबत्ती देवाला जाते, बाकी काही आणण्याची गरज नाही. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्या.